नमस्कार मित्रांनो, योगसूत्रच्या पुढील भागात मी varsha pande आपले स्वागत करते. आपण शरीराच्या विविध भागांवर सध्या strechings बघतो आहोत. त्याच सिरीजमध्ये आज आपण बघूया बटक्स किंवा आपले नितंब या भागावर आपण काय योगा strechings करू शकतो ते, जेणेकरून बटक्सचे जे मसल्स आहेत ते फ्लेक्झिबलही होतील आणि स्ट्रॉंगही होतील. सुरुवातीला आपण उभं राहून ह्याच्यावर strechings करूया. यासाठी एक अतिशय उत्तम असं आसन आहे, तर ते म्हण त्याचं नाव आहे विमानासन. हे विमानासन आपल्याला कशा पद्धतीने करता येईल? विमानासनाकरता आपल्याला एका पायावर भार घ्यायचा आहे आणि एका पायावर भार घेऊन एक पाय पूर्णपणे उचलायचा आहे वर. त्याचवेळी आपले दोन्ही हात विमानाप्रमाणे आपल्याला बाजूला घ्यायचे आहेत. अर्धा ते एक मिनिट थांबायचं आहे, त्यानंतर आपल्याला जागेवर यायचं आहे. आता यामध्ये हा पाय जो आपण मागे घेतलाय हा पाय आपण जास्तीत जास्त मागे आणि वर देखील घेऊ शकतो. कशा प्रकारे समोरून ही पोझिशन दिसेल, दुसऱ्या पायावर मी करून दाखवते. हे आसन केल्यानंतर ह्यातच आपण कशा प्रकारे strechings करू शकतो. प्रत्येक वेळी आपण हात बाजूला घ्यायचे आहेत आणि पायाच्या मागच्या दिशेने किक करायचे आहेत. कशा प्रकारे बघा, दहा एका पायाने करूया, दहा दुसऱ्या पायाने करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. दुसऱ्या पायाने करून करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आता जे विमानासन आणि त्याचे strechings आपण केले त्याने आपल्याला केल्यानंतर जाणवेल आपल्या हिपच्या मसल्सवर व्यवस्थित ताण पडतो. आता आपण बघूया पाठीवर झोपून आपण बटकसाठी काय strechings करू शकतो ते.
पाठीवरच्या आसनांच्या स्थितीत यायचंय. दोन्ही पाय आपण फोल्ड करू, दोन्ही हात कमरेजवळ खाली राहू द्यायचे. आता आपण कंबर वर उचलणार आहोत. याला आपण म्हणतो सेतुबंधासन. पण ही लोअर बॅक आणि सीट हाच भाग आपल्याला उचलायचा आहे. या आसनात आपण तीन मिनिटेपर्यंत राहू शकतो. मिनिमम आपण अर्धा मिनिट तरी राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर आपण आपल्या बटक्सचा भाग वर उचलायचा आहे आणि खाली ठेवायचा आहे याप्रमाणे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, किमान वीस वेळा आपण करू. अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. हा जो एक्सरसाइज आपण आता केला किंवा हे जे stretching आपण केले हे किमान वीसचे दोन सेट, वीसचे तीन सेट या प्रमाणात करावे, म्हणजे बटक्सच्या मसल्सवर अतिशय व्यवस्थित असा ताण पडतो. पोटावरच्या आसनांच्या स्थितीत आपण आलेलो आहे. आता आपण दोन्ही हात याप्रमाणे ठेवून त्यावर हनुवटी किंवा कपाळ ठेवायचे. आता आपण एक पाय वर उचलणार आहोत. कमीत कमी अर्धा मिनिट आपण थांबू जागेवर. दुसरा पाय उचलू.
शलभासन, ज्यामध्ये हातांच्या मुठी बनवायच्या आहेत आणि दोन्ही पाय वर उचलायचे आहेत. यानंतर आपण करणार आहोत भूधरासन. भूधरासन म्हणजे माउंटेन पोज. टाचा पूर्ण टेकलेल्या, मान जास्तीत जास्त आत आणि आपल्याला आपल्या पोटाकडे बघायचंय. यानंतर एक पोज घ्यायची आहे, त्यामध्ये एक पाय आपण पूर्ण वर करू. थोडं थांबायचं अर्धा मिनिट, त्यानंतर दुसरा पाय. हे झालं की आपण एकेका पायाने दहा दहा वेळा याप्रमाणे किक करून घ्यायची आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दुसऱ्या पायाने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता आपण येऊ टेबल टॉप पोझिशनला. या पोझिशनमध्ये दोन्ही कोपर टेकवून घ्यायचे आहेत याप्रमाणे आणि एक पाय पूर्ण वर उचलायचा. जास्तीत जास्त किमान अर्धा मिनिट थांबायचंय. त्यानंतर हा पाय गोल फिरवायचा आहे. पाच वेळा क्लॉकवाईज, पाच वेळा अँटी क्लॉकवाईज. एक, दोन, तीन, चार, पाच. अँटी क्लॉकवाईज. एक, दोन, तीन, चार, पाच. पाय पूर्ण आपल्या बटक्सपासून गोल फिरेल याकडे लक्ष द्यायचं आहे. दुसरा पाय पहिले वर उचलून अर्धा मिनिट तरी होल्ड करू.
यानंतर गोल फिरवून घेऊ. एक, दोन, तीन, चार, पाच. दुसरीकडून एक, दोन, तीन, चार आणि पाच. आपण बटक्सच्या मसल्ससाठी काय stretchings करू शकतो ते बघितले. याने आपले हिप्सचे मसल्स नेहमी करता हेल्दी राहतील, स्ट्रॉंग होतील आणि लवचिकही होतील. हा भाग आपल्याला कसा वाटला मित्रांनो, मला Comment box निश्चित कळवा. खाली दिलेल्या नंबरवर फोन करा, मेसेज करा. आपल्याला अजूनही काही शारीरिक समस्या असल्यास त्याविषयी विचारा. भरपूर प्रमाणात लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. योग करा आणि निरोगी राहा. नमस्कार.